अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची हल्ला झाला या हल्ल्यामध्ये प्रवीण गायकवाड यांनी काल आरोप केले भाजपचे जे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे जे आरोपी आहेत त्यांच्यासोबतचे व्हिडिओ दाखवले यामध्ये तुम्ही त्यामध्ये पोस्ट केली की जे पेराल ते उगवेल नेमकं त्या पोस्ट मधून तुम्हाला काय सूचित करायचं बघा प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा मी प्रथमता निषेध व्यक्त करतो आणि निषेध व्यक्त केलेला आहे आणि पुढेही करत राहील कारण आम्ही लोकशाही संविधानात्मक चौकट मानणारी माणसं आहोत सनदशीर मार्गानं जेवढी तुम्हाला आंदोलनं करता येतील तुमच्या समस्याकडं तुमच्या अडचणींकडं लक्ष वेधता येतील तेवढे मार्ग तुम्ही अवलंबले पाहिजे पण त्याच्या पलीकडं पेराल ते उगवेल मी असं म्हणण्याचं कारण असं होतं की संभाजी ब्रिगेडनं गेल्या पंधरा वीस वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये हेच केलं आहे ना त्यांनी शाही फेक केलेली आहे गिरीश कुबेर सारख्या पत्रकारांचं तोंड काळं करण्याचं काम यांनीच केलं आहे या संभाजी ब्रिगेडनं अनेक ग्रंथालये फोडलेली आहेत अनेक पुतळे उकडून फेकलेले आहेत बहुजन समाजातल्या काही समाजातल्या नेत्यांना यांनी नेहमी टार्गेट केलेलं आहे आज प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला झाल्यानंतर पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यावर हल्ला झाला बहुजनावर हल्ला झाला मनुवादी लोकांनी हल्ला केला पण विधानसभेच्या अगोदर लक्ष्मण हाके यांच्यावरती हल्ला का झाला होता कुणी कोणत्या ब्रिगेडीनी केला होता त्यावेळी प्रवीणदादा गायकवाड पुढे येऊन बोलले नाहीत प्रवीण दादा गायकवाड हे बेगडी पुरोगामी आहेत नाव बहुजनांचं घ्यायचं नाव फुले शाहू आंबेडकरांचं घ्यायचं काम मात्र पवार फॅमिली असेल कोल्हापूरचे महाराज असतील संस्थानिक वतनदार जागीरदारांचं काम करायचं संघर्ष करायची वेळ आली की घरामध्ये लपून बसायचं एका बाजूला म्हणायचं मी काशीरामांच्या विचारांचा पायी आहे आणि दुसऱ्या बाजूला ज्या काशीरामाने निवडणुका लढल्या पक्ष दिला संघर्ष उभा केला त्याच्या एकाही मुद्द्याचा फॉलो नाही करायचा कसली तुम्ही पुरोगामी आणि काय तुमचा बहुजनवाद बहुजनवादामध्ये मराठा सोडून इतर कुठल्या जमातीला कुठल्या जातीला तुम्ही स्थान दिलंय आणि तुम्ही पुस्तकं प्रकाशित केली के मी एवढी शेपट पुस्तकं प्रकाशित केली मी प्रवीण दादा गायकवाडला एखादा खूप मोठ्या साहित्य प्रांतातला मोठा पुरस्कार द्यावा म्हणून मी शिफारस करतो अरे पण नुसतं चॅरिटेबल का काम करून परिवर्तन होत नसतं ना परिवर्तन करण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढावी लागते जनसामान्यांच्या प्रश्नावरती संघर्ष उभा करावा लागतो चांगल्या मोठ्या मोठ्या घरामध्ये मोठ्या मोठ्या वतनदारांचं जीवन जगून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवता येत नाहीत प्रवीणदादा गायकवाड माझे मित्र आहेत चांगले प्रवीणदादा गायकवाडांचं एखाद्या साहित्य प्रांतामधला एखादा मोठा पुरस्कार द्यायची शिफारस मी सुद्धा करेन पण संघर्ष असा होत नाही ना बदल घडवण्यासाठी खूप मोठा संघर्ष उभा करावा लागतो आणि त्या संघर्षामध्ये आम्ही कार्य करतो खरंतर तुम्ही जी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठीची ही जी लढाई आहे मग धनगर समाजाला एसटी मध्ये त्यांचं आरक्षण मिळवण्यासाठी काय भूमिका असणार आहे का फक्त ओबीसीच्या आरक्षणासंदर्भातच तुम्ही बातचीत करणार आमच्या चार पिढ्यांची लढाई एसटीची पण आमचं ओबीसीचं ताटातलं आरक्षण टिकवणं हे प्रायोरिटी आज रोजी आम्हाला आज रोजी आम्ही पोट भरलं तरच उद्याची आम्ही बात करू शकतो ना आमचं ताटातलं ता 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 आरक्षण वाचवायचं का नाही वाचवायचं त्यामुळं एस टीची लढाई चालू राहील पण आमच्या हातातलं आरक्षण आम्ही कधीही सोडणार नाही आणि फक्त धनगरातच एन बोलत नाही मी गावगड्यातल्या सत्तावीस टक्के गावगाड्यातल्या विजय एन टी ओबीसीच्या सगळ्या माणसांचं गावकुसामध्ये राहणाऱ्या समदुःखी माणसांच्या हिताचं संरक्षण करणं ही आमची प्रायोरिटी आहे शेवटचा प्रश्न घेतो सातत्यानं सा, तुम्ही ओबीसीच्या आरक्षणावरती बोलताय अजित पवारांवरती तुम्ही सातत्यानं टीका करताय अजित पवारांचं अर्थ खातं आहे अर्थ खात्याच्या माध्यमातून निधी मिळत नाही मग असं असताना मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलत नाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवरती तुम्ही बोलत नाही केवळ जातीय द्वेष निर्माण करण्यासाठी हा अजित पवारला टार्गेट करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी आम्ही हक्क मागितले की जातीय द्वेष का देश मी धनगराबद्दल बोलत नाही मी अख्ख्या महाराष्ट्रातल्या साडेचारशे जातींच्या जाती जा हिताची बाब करतोय ओबीसी की ओबीसी मध्ये काय फक्त धनगर येतो का ओबीसी मध्ये साडेचारशे जाती येतात आणि विधानसभेमध्ये कालच्या हाऊसमध्ये अधिवेशनामध्ये ज्यावेळी हा प्रश्न अभिजित वंजारी यांनी उपस्थित केला त्यावेळी उत्तर द्यायला काय मुख्यमंत्री आले होते का <ETS> उत्तरदायित्व या महाराष्ट्राचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री वित्त नियोजनाची ज्याच्यावर जबाबदारी आहे त्यांनीच उत्तर दिलं ना त्यामुळं उत्तरदायित्व अजितदादा पवारांकडे तर आम्ही अजितदादा पवारांबद्दलच बोलणार ना आणि सत्तेमध्ये राहणारे नेहमी अर्थमंत्री पदाला गुळाला जशा मुंगळे चिकटून बसतात अर्थ कशासाठी हवं असतं उत्पादन शुल्क मंत्रीपदच कशासाठी हवं असतं उत्पादन शुल्क अजितदादा पवारांना यासाठी हवं आहे की जय पवारांचा जो दारूचा कारखाना आहे त्याचं डेली उत्पादन ही एक लाख दहा हजार लिटरचं आहे तो कारखाना चालवायचा आहे त्या कायद्यामध्ये खाडाखोड करायची आहे म्हणून त्यांना या सगळ्या गोष्टी लागतात अरे आता आम्हाला कळतंय ना आम्हाला संविधान कळतंय तुम्ही काय वागताय ते कळतंय त्यामुळे इथून पुढच्या कालावधीमध्ये भास झालं शोषण इथून पुढे आमची लढाई ही हक्क अधिकाराची तीव्र लढाई लड़ा असेल धन्यवाद okay, बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह